हर खबर की अलग अंदाज, हर खबर की नजर आप तक, सबसे तेज। ये है लोक न्यूज, जनता की बुलंद आवाज.
या शेतकऱ्याने शेती करायचं की त्याचा परिवार पोसायचा? आज जगाचा पोशिंदा हा पोरका झालेला आहे. त्या पोरक्यावरती आज आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. या शेतकऱ्याच्या मालाला कुठल्याही प्रकारचा भाव नाही. या शेतकऱ्यावरती दुष्काळाचं सावट असतानाही अमळनेर तालुका दुष्काळ जाहीर झाला नाही. शेजारील चाळीसगाव तालुका दुष्काळ जाहीर होत झाला आहे. तेथील शेत अमळनेर तालुक्याला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना दुष्काळाची दुष्काळ झाला जाहीर पाहिजे. दोन हजार एकोणीस एकवीस ची शेतकऱ्यांना अनुदान मिळालंच पाहिजे. ज्या शेतकऱ्यांना पीक विमाची रक्कम भेटली नाही त्या शेतकऱ्यांना पीक विमाची रक्कम भेटलीच पाहिजे. या तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांचा
आरटीओ ऑफिस भडगाव आणि चाळीसगावला गेलं, दुष्काळ हा चाळीसगावला गेला. म्हणजे तालुक्याला मंत्री असून तालुक्याला जर मेन ऑफिस भेटत असेल तर या मंत्र्याला काय चाटायचं आहे का? आम्ही आवाहन केले की मंत्रीपद सोडा आणि एक दुष्काळ जाहीर करा. मित्रांनो, दोन हजार एकवीस मध्ये अतिवृष्टी, अवकाळी, गुलाबी वादळाचे आठही मंडळामध्ये पंचनामे झाले. आठही मंडळामध्ये पीक विमा भेटला. पीक विमा केव्हा भेटतो? ज्या वेळेला पन्नास टक्के जास्त नुकसान होतं आणि त्याचे पंचनामे होतात. जर एकवीस मध्ये सर्व तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली होती, गुलाबी वादळ झालं होतं, तर आपल्याला त्याचे अनुदान भेटलं पाहिजे होतं. दोन सत्ताधारी आमदार असून सुद्धा, मंत्री असून सुद्धा आपल्या तालुक्याला दोन हजार एकवीसचा जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा अन्याय अंबळवर झाला. दोन हजार तेवीस मध्ये सर्वात कमी पर्जन्यमान अंबळमध्ये असताना तालुका दुष्काळ जाहीर झाला नाही आणि खोटी आश्वासन दुष्काळ सदृश्य, दुष्काळ सदृश्य म्हणजे आजारी असल्याचा ढोंगीपणा आणि आजारी असले याच्यामध्ये जो फरक आहे तो फरक दुष्काळ आणि दुष्काळ सदृश्य आहे. मित्रांनो, तालुक्यामध्ये फार मोठा अन्याय होत आहे. या तालुक्याचे पन्नास पोरं पीजे मेडिकलला राहायचे, एवढा बुद्धिमान आणि शिक्षण शिक्षणात पुढे गेलेला तालुका आहे. पण मागच्या महिन्यात झालेल्या तलाठी परीक्षेत अंबड तालुक्यात एकही पोरगा पास झाला नाही. सर्व पक्षाचा चालू आहे, सेटिंग चालू आहे. तुम्हाला सांगतो मित्रांनो, या सरकारने महात्मा फुले प्रोत्साहन अनुदान शेतकऱ्यांना, रेग्युलर शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये दिले. आज आपल्या तालुक्यामध्ये साडेतीन हजार शेतकरी आहेत. जिल्हा बँकेचे डायरेक्टर कुठल्याही मिटिंग घेत नाही, सेक्रेटरीला सांगत नाही, लीड बँक त्याचा आवाज देत नाही. कोण शेतकरी राहिले, कोणाचं अनुदान बाकी आहे. एक एक शेतकरी बिचारा घाण रडतोय, पण यांना या गोष्टी काही लक्षात द्या तयार नाही. तुम्हाला सर्वात मोठा अत्याचार सांगतो शेतकऱ्यांवर. दोन हजार तेरा मध्ये तुमच्या प्रत्येकाची जमीन दहा लाख रुपये एकरचा भाव होता. आज ती जमीन सहा हजार रुपये, सहा लाख वर येऊन गेली. जो दोन हजार चौदा मध्ये अठ्ठावीस हजार रुपये सोनं होतं, ते आज सत्तर हजार रुपये सोनं झालंय. तर दहा लाख रुपये एकर.